हा समोरचा बघतो देवगडवरून येतो रोड, आणि हा बघा हा आता आपल्या पवनचक्की रोड आहे आणि आपण आता इथेच जाणार आहोत मित्रांनो. चला तर आपण जाऊया. पण कधी पण वेदा हॉलिडे या रिसॉर्टला यायचं असलं हा रोड आहे, हा पवनचक्की रोड. बघा इथून आलात ना देवगडवरून, हा बघा हा रोड आहे. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजू बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचते आणि तुम्ही पाहू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा स्वच्छ वगैरे सुंदर असा देवगड बिच आहे आणि आता कलर काम चालू आहे, म्हणजे आता थर्टी फर्स्ट येतो आहे ना मित्रांनो, त्यामुळे आता हे व्हाईट व्हाईट कलर कलर काम केलेलं आहे. तिकडे दिसत असेल तुम्हाला स्टेज, तिथे आपल्याला जायचं आहे आता. हा बघा मित्रांनो, मस्त Beach आहे देवगड बिच. मित्रांनो हा गेट आहे बघा गार्डनचा, आणि ते बघा सूचना वगैरे लिहिलेल्या आहेत, काय काय करू नये आणि काय पाळावे. मित्रांनो आपण आता गेटच्या आतमध्ये आलो आहोत, Garden वगैरे बघणार आहोत. हे बघा तर हे Garden आहे बघा, इथे फुलांची वगैरे झाडं लावलेली आहेत. त्या कोणात दिसतो तुम्हाला आता हार्ट आहे, तो सेल्फी पॉईंट आहे मित्रांनो.
मस्त आहे. तिकडे पण बसू शकता. आणि इथे सेल्फी पॉईंट वगैरे आहेत. आता हा एक पोरगा बघा, मासेवालीचा स्टॅट्यू आहे, त्यांच्याबरोबर सेल्फी काढतोय. स्टॅट्यू बघा मस्त आहे. आता बघा इथे मित्रांनो तुम्ही बसू शकता. हा आराम वगैरे गोष्ट जास्त करून संध्याकाळच्या वेळेला येतात मित्र, म्हणजे फॅमिली वगैरे, कपल्स. या बघा ते आतमध्ये पण आहे समोर बसायला. पण सुंदर निसर्गरम्य शांत थंड वाऱ्यामध्ये आपण आलो आहोत. हा सीन आहे बघा. इथे सेल्फी वगैरे पॉईंट आहेत. हा बघा हा सीन आहे बघा. मग मित्रांनो ते बघा दोन आहेत तिथे, त्या कोणावर आहेत दोन चक्की. मस्त वाटतं, सीन पण भारी वाटतं. आणि मित्रांनो इथे प्री वेडिंगचं पण शूट होतं, फिल्म सिटीचे पण म्हणजे पिक्चरचे गाणी वगैरे ती पण शूट होतात. हल्ली रिसेंटली एक मालवणी रॅप सॉन्ग पण झालेलं, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये देतो लिंक. आणि Rapper कोण आहे ते ते पण दाखवतो तुम्हाला मित्रांनो. आपला प्रॉपर देवगडचाच आहे Rapper, रॅप सॉन्ग वगैरे करतो. मस्त छान केला आहे रॅप सॉन्ग त्यांनी. आणि Garden पण मस्त आहे मित्रांनो. ते आता बसण्यासाठी ठेवलेलं आहे, ते बघा तिथे पण बसण्यासाठी आहे. आता तिकडे पण जाऊ शकतो तुम्ही खाली. चला नमस्कार मित्रांनो, आपण बघा आता हा एक सबस्क्रायबर दिसतो निळ्या बॉडीवाला, आणि आताच आपला पिंपरी चिंचवड म्हणजे पुण्यावरून आलेला आहे सबस्क्रायबर. आपले व्हिडिओ बघून त्यांनी सबस्क्राईब पण केला आहे. Devgad बिच आपण खालून पण घेतलेला आहे मित्रांनो. एक छोटासा ड्रोन शॉट पण टाकणार आहोत, तोही बघा तुम्ही, तुम्हाला आवडल्यास नक्की.
आज एकोणतीस तारीख आहे, उद्या तीस. बघा तिथे आता जल्लोषच्या तयारी चालू आहे, मग स्टेज वगैरे बांधतायत. मग अशीच जाऊन आलो, अजून सर्व तयारी चालू आहे. आणि मित्रांनो एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, तर तुम्ही नवीन असाल तर या देवगड बीचवर आलात तर मग एन्जॉय करा, खेळा, फक्त पाण्यात जाऊन पोहण्याची तयारी ठेवू नका, कारण इथे पाणी अनुभव नसेल तर पाण्यात कोणी उतरू नये. हे आमचे मत नाही आहे, नगरपंचायतचं मत आहे, ते प्रशासक यांचं मत आहे की कोणाला अनुभव नसेल, पाण्याचा अंदाज नसेल तर कृपया पाण्यामध्ये जाऊ नये, याची खबरदारी बघा तुम्ही. मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडल्यास आपल्याला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की शेअर करा. आणि एक शेवटची सूचना आहे की पाण्यामध्ये उतरताना जरा सांभाळून उतरा. खाली रिसेंटलीच एक घटना घडलेली आहे, पा पाच विद्यार्थी काहीतरी पिंपरी चिंचवडचे होते. वाईट वाटतं, पहिल्यांदाच झालं आहे असं देवगड बीचवर, असं होऊ नये. आणि तुम्ही पण खबरदारी जरा का, म्हणजे पाण्याचा अंदाज वगैरे नसेल तुम्हाला तर कृपया करून पाण्यामध्ये उतरू नका. तर देवगड बीच फिरा, बीचवर फिरा, तुम्ही एन्जॉय करा. Garden आहे आपलं, दे पवनचक्की आहे किंवा झिपलाईन, इथे फिरू शकता तुम्ही. धन्यवाद.